नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रमोद मोरे, माझी शेती वारसा पूर्वजांचा सीतानारायण अग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर स्वागत. तर मित्रांनो, आज आपला विषय आहे जे आपण जिवामृत बनवतो किंवा ज्याला आपण स्लरी म्हणतो, तर ती स्लरी बनवताना आपल्याला मुख्यत्वे अडचण येते मित्रांनो. ती स्लरी जी असते, आपण मिश्रण शेण, गोमूत्र, बेसन आणि गूळ, माती इत्यादी एकत्र आपण ज्यावेळेस या बॅरलमध्ये कालवतो, तर ते कालवल्यानंतर त्या सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय होतो मित्रांनो, हे बनवायचं फार सोपं आहे, कारण हे मिश्रण एकत्र केलं, सात दिवस त्याला हलवलं, सात दिवसानंतर आपलं जिवामृत तयार होतं. पण सगळ्यात मोठी अडचण असते मित्रांनो, ते आपण ड्रीपद्वारे किंवा <clears throat> drenching करू शकत नाही त्याची, कारण जो आपलं शेण टाकलेलं असतं ते त्या शेणाचा चोथा असतो तो पंपाच्या नोझलमध्ये अडकतो आणि आपल्याला काही करता येत नाही. मग ती प्रत्येक झाडाला आपल्याला असं हातानं किंवा जगानं कशानं तर ते सोडावं लागतं. तर ते टाळण्यासाठी मित्रांनो आज आपण एक भन्नाट आयडिया काढलेली आहे, तर ते पाहू शकताय तुम्ही. तर मित्रांनो हे पाहू शकताय, आपलं हे जिवामृत तयार झालेलं आहे मित्रांनो. आता याला सात दिवस झालेला आहे. तर याला काय केलं मित्रांनो, आपण गूळ, गोमूत्र आणि बेसन हे डायरेक्ट पाण्यात मिक्स केलं होतं, पण आपण शेण शेण जे आहे ते शेण या प्रकारे आपण याच्यात टाकलं होतं. तर मित्रांनो असं आपण हे जे गटोडा आहे हे गटोडा आपण असं टाकलं होतं याच्यात. तर त्यामुळं काय झालं मित्रांनो, हे याचं जे शेणाचा चोथा जो आहे ना, ते पाहू शकताय तुम्हाला, हा चोथा ह्या फडक्यातच अडकलेला आहे आणि आणि या प्रकारे हे पाहू शकता शुद्ध आणि असं नितळ पाणी आपल्याला तयार झालेलं आहे आणि आपल्याला हे पिकांना ड्रीपद्वारे सहजासहजी देता येते. तर मित्रांनो आज याला आठ दिवस कंप्लीट झालेले आहेत. तर मी तुम्हाला ते कशा प्रकारे ड्रीप <clears throat> ड्रीपनं सोड सोडता येत आहे ते पण दाखवतो. त्या अगोदर आपण ते मिश्रण हलवून घेऊ चांगलं. मित्रांनो हे मिश्रण आपण हलवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याकडं <clears throat> हा छोटा बॅरल आहे, त्याच्यात आपण पन्नास टक्के पाणी घेतलेलं आहे. तर आपल्याला याच्यात पन्नास टक्के जिवामृत मिक्स करायचे. तर मित्रांनो जिवामृत तयार करायचे शेतकरी का टाळतात, कारण शेतकऱ्यांना मुख्य अडचण हीच येते की ते ड्रीपद्वारे देऊ शकत नाहीत आणि त्याला गाळण्याची फार प्रोसेस करावी लागते. आणि मित्रांनो, आता सध्या जे आपण व्हिडिओ बघताय, बॅग आलेल्या आहेत जिवामृत शुद्ध करण्याच्या किंवा हे करण्याच्या, पण मित्रांनो ते बाब फार खर्चिक आहे. छोट्या शेतकऱ्यांना ती बॅग खरेदी करणं आणि ती बॅग वापरणं हे परवडत नाही. तर त्यासाठी हा स्वस्तातला मस्त पर्याय आहे मित्रांनो. तर आता आपण हे जे मिश्रण आहे ते आपण ह्या छोट्या बॅरलमध्ये मिक्स करणार आहोत. तर मित्रांनो, असं आपण हे चार्जिंग पंपात भरत आहोत हे. तर पाहू शकताय कसल्याही प्रकारचा कचरा किंवा चोथा आपल्याला याच्यात आढळत नाही. एकदम शुद्ध असं जिवामृत आपलं तयार झालेलं आहे. जे छोटे शेतकरी आहेत आणि <clears throat> ते सोडायचं कसं या प्रॉब्लेमसाठी जे जिवामृत तयार करत नाहीत त्या शेतकऱ्यासाठी मित्रांनो उपयुक्त व्हिडिओ आहे. आता आपण पंप गच्च भरून घेऊयात, त्यानंतर मी तुम्हाला जिवामृत ड्रिपद्वारे कसं जातंय ते दाखवतो. तर मित्रांनो, आपण हे नोझल आपण ड्रिपनं जे औषधं खतं सोडतो त्या नोझलला जोडलेला आहे. त्यानंतर आपल्याला ही तुटी चालू करायची आणि पंप चालू करायचा आहे. तर मित्रांनो पाहू शकताय या प्रकारे आपलं जे जिवामृत आहे ते पिकांना जात आहे. तर पाहू शकता मित्रांनो, कसल्याही प्रकारचा कचरा वगैरे याच्यात येत नाही. आणि पंपात पण पाहू शकताय जिवामृत तुम्हाला कमी होताना दिसत असेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण जिवामृत तयार करून पिकांना सोडून ड्रिपद्वारे सोडू शकतो, ज्यामुळे आपला जो रासायनिक खतावरचा खर्च आहे तो पण कमी होतो आणि जमिनीचा कर्ब चांगला राहण्यास पण आपल्याला चांगल्या प्रकारे मदत होते. तर अशा प्रकारे जे जिवामृत तयार करण्याचा कंटाळा करतात शेतकरी त्यांच्यासाठी हा जालिम जुगाड आहे. धन्यवाद मित्रांनो, परत भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.